नमस्कार. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण सभापतींनी झापल्यानंतर आटपाडीला बीडीओ रजेवर गेले आहेत. आज केंद्र आणि राज्य सरकार अनेक योजना राबवत असताना केवळ या झारीतील शुक्राचार्यांमुळे त्यामुळे मोठा अडसर निर्माण होतोय. बघूया ही एक नजर. सांगली जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी आटपाडी पंचायत समितीची झाडाझडती घेतल्यानंतर तेथील बीडीओ रजेवर गेले आहेत. अशा सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग भीषण दुष्काळाने होरपळतो आहे, त्यात आटपाडीसारखा तालुका अग्रेसर आहे. अशा परिस्थितीत मनरेगातील विहिरींची कामं रखडवण्याचं पाप आटपाडी पंचायत समितीमधील झारीतील शुक्राचार्यांनी केलंय. एकीकडे सामाजिक स्वयंसेवी संस्था दुष्काळग्रस्तांना मदत करण्याची भूमिका पार पाडत असताना दुसरीकडे शासन देत असलेले सहाय्य जनतेला न देण्याचं स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रशासनातील काही अडेलतट्टूची मानसिकता असते. आटपाडी पंचायत समितीत नेमकं हेच घडत आहे आणि एकट्या आटपाडी पंचायत समितीतच हे घडतंय अशातला भाग नाही, तर ग्रामपंचायतींपासून जिल्हा परिषदेपर्यंत सर्वच ठिकाणी जनतेची प्रचंड पिळवणूक होतीये. आटपाडीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडून मनरेगातील विहिरींची कामं रखडवली आहेत. तालुक्यातील अनेक लाभार्थींवरती अन्याय झाल्यानं त्यांच्याबद्दल तक्रारी करण्यात आल्या होत्या. पदाधिकारी आणि सरपंचांनी तक्रार केल्यानंतर त्या रजेवर गेले आहेत. आटपाडी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी मनरेगातून विहिरी काढल्या आहेत. गटविकास अधिकाऱ्यांकडून कामं प्रलंबित ठेवली जात आहेत. खुद्द पंचायत समितीच्या एका माजी सभापतीचीच फाईल गायब करण्यात आली आहे. हा सर्व प्रकार पाहता दुष्काळातून होरपळणाऱ्या जनतेच्या अंगाला मीठ चोळण्याचं हे सरकारी अधिकाऱ्यांची संकुचित मानसिकताच मोडीत काढण्याची गरज आता निर्माण झाली आहे.